नमस्कार, आज आपण उपवासाची साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ती रेसिपी बघूया. बघा, मस्त अशी मी सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी बनवलेली आहे. तर मी ती कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1 कप मी साबुदाणा ओव्हरनाईट भिजवून घेतलेला आहे, रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जितका साबुदाणा त्यापेक्षा थोडा कमी, 1 वाटी असेल तर थोडा 1 वाटीला कमी असा पाणी घालून भिजत ठेवायचं आहे व्यवस्थित असं धुवून वगैरे. आणि 2 बटाटे उकडून घेतलेले, बटाटा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. ओला नारळ घेतलेला आहे, शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे, मिरची 2 घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, उपवासाचं मीठ, आलं किसून घेतलेलं आहे, थोडासा आल्याचा तुकडा आणि साखर घेतलेली आहे थोडीशी. तर चला तर मग आता आपण खिचडी बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तुम्ही तूप घालून घ्या. 2 चमचे एवढं तूप घातलं मी त्यामध्ये कढईमध्ये. आणि तुपावर आपल्याला तूप गरम झालं व्यवस्थित की त्यावर आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे, बारीक कापलेली मिरची. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्या, मी 2 घेतलेली आहे. आता ती तुपावर व्यवस्थित परतून घ्यायची. तुपामध्ये त्याचा तिखटपणा थोडासा आला पाहिजे असं परतून घ्यायची. आणि परतून झाल्यानंतर त्यावर बटाटा घालायचा आणि बटाटाही व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि म्हणजे त्यावर बटाट्याला सुद्धा मिरचीचा थोडासा तिखटपणा आला पाहिजे. अशा पद्धतीने बटाटाही व्यवस्थित तुपावर परतून घ्यायचा आहे. उकडलेला बटाटा घ्यायचा नसेल तर तुम्ही बटाट्याच्या अशा छोट्या छोट्या काचऱ्या करून घातल्या आणि ते व्यवस्थित शिजवून घेतल्या तरी चालतात. दोन्ही पद्धतीने आपण करू शकतो. बटाटा उकडून घालू शकतो किंवा असाही घालू शकतो. आता बटाटा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आहे बघा. आणि झाकण न लावता आपल्याला ही खिचडी बनवायची आहे. झाकण लावल्यावर थोडीशी त्यातली स्टीम त्यामध्ये पडते, मग थोडासा चिकटपणा येतो खिचडीला. आता झाकण न लावता बनवली तर अगदी सुटसुटीत होते बघा. अशा प्रकारे आता ही व्यवस्थित परतत राहायचंय, हळूहळू असे परतून घ्यायची आहे, म्हणजे ती अशी चिकटणार नाही. आणि शक्यतो नॉनस्टिकची पॅन किंवा कढई असेल तर त्याला ती चिकटली जात नाही, तर शक्यतो ती असेल तर ती घ्यायची नॉनस्टिकची कढई वगैरे. तर बघा अशा प्रकारे आता सारखं व्यवस्थित असं परतत राहायचंय. आणि अगदी बघा अगदी 2 ते 3 मिनिटात साबुदाणा पटकन ट्रान्सपरंट पारदर्शी होऊन जातो, म्हणजे शिजून जातो बघा अशा प्रकारे. बघा मस्त असं हे आता ही पारदर्शी होत आहे बघा, किती मस्त अशी साबुदाणा अगदी सुटसुटीत होते. जर झाकण न ठेवता केली ना तर शिजली व्यवस्थित जाते आणि सुटसुटीत अशी व्यवस्थित अशी खिचडी होते. अशा पद्धतीने तुम्ही खिचडी बनवा उपवासासाठी, मस्त लागते आणि टेस्ट पण त्याची एकदम छान येते. आता ह्यावर थोडंसं आलं घालून घ्यायचं. आलं बाधत पण नाही, आलं घातल्याने काय खिचडी बाधत पण नाही, वातट नाही होत आणि टेस्ट पण चांगली येते आल्याने, वात पकडत नाही. असं साबुदाणा आला वात पकडतो, तो आलं घातल्याने पकडत नाही. आता शेंगदाणा कूट घालून घ्यायची आणि काळं मीठ घालून आता व्यवस्थित परतून घ्यायचे. बघा मस्त अशी सुटसुटीत अशी आपली ही खिचडी, आणि साखरही घालून घ्यायची. खिचडी तयार आहे बघा मस्त अशी. आणि ओला नारळ घालून आता मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. ओला नारळ तुम्हाला ऑप्शनल आहे, पण घातल्यावर त्याला टेस्ट खूप छान येते आणि एकदम टेस्टी खिचडी बनते शेंगदाणा कूट आणि ओला नारळ घातल्यावर. बघा अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. बघा मस्त अशी ही आपली सुटसुटीत अशी मस्त साबुदाण्याची खिचडी आपली तयार आहे बघा. आणि अशा पद्धतीने माझा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की बनवा आणि बघा कशी झाली ती मला कमेंट मध्ये पण सांगा. झाली ना सुटसुटीत बघा मस्त अशी. तर अशा पद्धतीने तुमची झाली तर मला कमेंट मध्ये सांगा की व्हिडिओ पाहून मी बनवली आणि व्यवस्थित अशी सुटसुटीत झाली असं. बघा छान अशी आपली आता ही साबुदाणा खिचडी मस्त अशी तयार झाली आहे बघा. उपवासाची साबुदाणा खिचडी अगदी सुटसुटीत अशी मस्त आणि किती एकदम सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.